तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे सव्वीस ऑगस्ट. तर राज्यामध्ये आपलं जे आज रात्रीच्या दरम्यान राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होणार आहे, पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. तर उद्या आहे ganesh chaturthi, तर आज रात्रीपासूनच जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीच्या दरम्यान राज्यातील नेमकी कोणत्या भागामध्ये आणि कुठे जे आपला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे याबद्दल आपण ज्या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तसेच शेतकरी मित्रांनो, आपलं जे आहे उद्या आहे ganesh chaturthi, तर उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी राज्यामध्ये जे आपला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. परंतु कोणत्या भागामध्ये जास्त राहील व कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी राहील याबद्दलसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे इतर भागामध्ये आपलं जे आहे हवामान पूर्णपणे आपल्याला कोरडे राहील. तसेच आज मध्यरात्रीनंतर नागपूर आणि चंद्रपूरच्या भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. तर आता जे आहे उद्या दिनांक आहे सत्तावीस ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासूनच जे आहे नाशिक उत्तर महाराष्ट्रातील नाशिकच्या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. त्यामध्ये उत्तर ना ना नाशिक तसेच जे आहे मुंबई, कल्याण डोंबिवली या भागामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासून पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्या दुप दुपारच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाची हजेरी पाहायला मिळेल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, अंबड, तसेच लोणार, पुसद, जितूर, जामखेड, अहिल्यानगर या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दुपार म्हणजे उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत पावसाची जोरदार हजेरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा, तसेच पश्चिम महाराष्ट्र सोलापूर भागामध्ये सातारा, सांगली तसेच धाराशिव या भागामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे. आणि पुणे भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, सांगायचं झालं तर राज्यामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते रात्रीपर्यंत राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस राहणार आहे. फक्त हा पाऊस जे आपला काही भागामध्ये जास्त राहील, काही भागामध्ये पावसाचा जोर हा कमी राहील. जसं की अहिल्यानगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आहे जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, परभणी, नांदेड, परळी, लातूर आणि तसेच जे आहे नाशिक, मुंबई आणि रत्नागिरी या भागामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर हा जास्त राहील. म्हणजे त्या भागामध्ये चांगला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपला उद्या दुप दुपारपासून ते रात्रीपर्यंत या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.